येळकोट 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 येळकोट.
कर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे शासनाने जो निर्णय घेतला, नाणं जे चलनात आणलं, त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानते. ह्याचप्रमाणे जे आमच्या राजमाताचं कार्य सर्व देशभर आहे, ते कार्य मोदी साहेबांनी चांगल्या पद्धतीने ठेवलं आहे. ह्याच्या पुढेही जो काही असेल तर सर्व समाज बांधवांना घेऊन जे काही अडचणी असतील ते सर्व सोडवावे आणि आमच्या आरक्षणाचाही मार्ग सोपा करावा, एवढीच या जयंतीनिमित्त मी त्यांना नम्र विनंती करते. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाने तीनशे रुपयाच्या नाण्यावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे चित्र चलनात आणण्यासाठी प्रस्ताव मांडला आहे. ते प्रस्तावाला मंजुरी मिळाली असल्याकारणाने सोलापूर शहरच्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ आम्ही सर्व ध धनगर बांधव एकत्र येऊन उत्सव जल्लोष साजरा करण्यात आला. सर्वांना खा लाडूचा लाडू खाऊन उत्सव खाऊ तोंड गोड करून उत्सव उत्साहात त्या नाण्यांचं हे प्रकाश स्वागत केलं आहे. तरी शासनाने अनेक उपक्रम तीनशेव्या जयंतीनिमित्त करत आहेत. त्या शासनाचं मी सोलापूर मध्यवर्ती महामंडळाचा अध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि असंच आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि आचार आपण घराघरात पोहोचवण्याचं काम या माध्यमातून करूयात एवढं बोलतो. जय हिंद, जय मल्हार.
येळकोट येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा. आज खरोखरच सबंध हिंदूंना आणि सबंध धनगर बांधवांना लाख मोलाचा आनंद झालेला आहे की केंद्र सरकारने उशिरा का होईना राजमाता अहिल्यादेवींच्या कार्याची दखल घेतली. आम्ही दोन हजार बावीस सालापासून केंद्र सरकारला फॉलोअपमध्ये होतो की येणाऱ्या राजमाता अहिल्यादेवीच्या दोन हजार पंचवीसला तीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि ते वर्षभर कार्यक्रम आणि त्यांचं कार्य तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं पाहिजे. ज्या दिवशी काशी विश्वेश्वराचा उद्धार झाला आणि ज्या दिवशी नरेंद्र मोदी सरकारने काशी विश्वेश्वराचं मंदिर बांधून राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा तिथं संपन्न केला, त्याच दिवशी आम्ही मागणी केली की एका काशी विश्वेश्वराचा उद्धार केलेला नाही तर राजमाताने सबंध बारा ज्योतिर्लिंग आणि अनेक देवळांचा, मंदिराचा आणि घाटांचा उद्धार केलेला आहे आणि त्यांचं कार्य हे एका काशी विश्वेश्वरापुरतं मर्यादित न ठेवता आपण हे कार्य जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्यासाठी त्यांच्या कार्याला शोभेल असं एक राजमुद्रा नाणी चलनातली काढावीत आणि ती नाणी संबंध त्या नाण्याच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवींचा इतिहास लोकांना आणखी विस्तृतपणे माहीत व्हावा याच्यासाठी आपण नाणी काढावीत अशी मागणी पंचवीस मे दोन हजार बारा बावीसला ट्विटरद्वारे आणि मध्यवर्तीच्या सोलापूरच्या मध्यवर्तीमध्ये ठराव पास करून आम्ही केलेली होती. आणि सोलापूरचा एक इतिहास आहे की सोलापूर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, पण बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सोलापूर तीन दिवस अगोदर अगोदर स्वतंत्र झाला. जे सोलापुरात घडतं ते पूर्ण देशात घडतं, म्हणून सोलापुरातील मागणी पुन्हा एकदा देशाच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक ठरली आणि त्याला आदरणीय राम शिंदे सर, भूषणसिंह होळकर साहेब यांनी विशेष लक्ष दिलं, त्यांचंही मी मनापासून आभार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे तीनशेचं नाणं घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारला आमची विनंती आहे की हे नाणं जास्तीत जास्त प्रमाणात चलनात आणावं आणि ज्याला मागेल त्याला नाणं द्यावं, एवढीच विनंती आम्ही सबंध सोलापूर, धनगर बांधव, महाराष्ट्र आणि देश यांच्या वतीनं करतो. पुन्हा येळकोट येळकोट नरेंद्र.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट राजमाता अहिल्यादेवीचा.
येळकोट!
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.